नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते. आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर ताईंनो, आज आहेत आमचे महाळ आणि महाळ म्हटल्यानंतर आपल्याला वर्षातनं एकदा ह्या पितृपंधरवड्यामध्ये वर्षातनं एकदाच आपल्या घरी आपले पूर्वज गेलेले जे असतात तर ते जेवायला येत असतात. त्यांची जी सेवा करायची असते तीही पंधरा दिवसामध्ये असते. तर बघा, म्हणूनच आमच्या सासरीच्या आज आहेत महाळ. आज आहे दशमी. दशमीला आमचे महाळ असतात, जरा उशिराच असतात बघा. आता घट बसायला चार पाच दिवस राहिलेले आहेत आणि आज आहेत आमचे महाळ. तर इकडे सकाळची सकाळची म्हणजे खूप लवकरची तयारी चालू आहे, कारण सकाळी लवकर जेवायला घालायचं असतं, म्हणजे बाराच्या आत नैवेद्यसुद्धा गेला पाहिजे आणि जे कोणी जेवायला बोलवलेलं असतं त्यांनासुद्धा बाराच्या आत जेवायला घातलं पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला भरपूर स्वयंपाक करावा लागतो. भावकी जेवायला येत असते, घरातील लोकं असतात, अशी खूप लोकांचा स्वयंपाक असतो. आता गावाकडे जर असलं तर हा स्वयंपाक बघा पन्नास ते साठ लोकांचा करावा लागतो. आता इथं जास्त कोणी येत नाही. शहरात म्हटलं की जे पित्र, ज्यांना आपण पित्र म्हणून जेवू घालणार असतो ते आणि आजूबाजूचे असे थोडीशी लोकं असतात. पण गावाकडं मात्र भावकी जेवायला येत असते आणि आमची भावकी तर खूप मोठी आहे. तर असं खूप जास्त लोकांचा स्वयंपाक गावाकडे करावा लागतो. तर इकडे स्वयंपाकाची तयारी चालू आहे. एकीकडे घातलेली आहे खीर, एकीकडे घातलेला आहे, एका कुकरला लावलेली आहे डाळ पुरणासाठी. तर बघा, पुरणासाठी डाळ लावलेली आहे आणि खीरसुद्धा.
टाकलेली आहे. तर असे पटपट स्वयंपाक करून घ्यायचा आहे आणि ह्या ह्याच्यात आपल्याला स्वयंपाक जास्त तर करावाच लागतो, पण सगळे प्रकार करावे लागतात. वडी असते, कढी असते, आळूच्या पानाची वडी असते, थापी वडी असते, भाज्या असतात वेगवेगळ्या, तर असं बरंच काही असतं ते करावं लागतं. त्याच्यामुळे स्वयंपाकसुद्धा जास्त जरी नसला किंवा जास्तीचाच असतो खरं तर, पण खूप सारे प्रकार करावे लागतात, त्याच्यामुळे वेळ लागतो. त्याच्यामुळे सकाळी सहाला मी स्वयंपाकाला लागले होते. लवकर उठून सगळी घरं झाडून काढली, फरशा पुसून घेतल्या, आंघोळ वगैरे केली आणि त्यानंतर स्वयंपाकाला लागले. तर आत्ता सकाळचे वाजलेले आहेत साडेसहा आणि माझं पुरण वगैरे शिजायला टाकून झालेलं आहे, डाळ वगैरे लावलेली आहे आणि पटपट जेवढं सकाळी लवकर काम करता येईल तेवढं करायचं. तर इकडं बघा खिरीचं जे आहे ते ताट झाकलं तर उतू चालले आणि सकाळी मी गाऊनवरच होते, कारण सकाळी पटापट लवकर करून घ्यावं म्हटलं आणि नंतर थोड्या वेळानं स्वा साडी घालावी. तर काय होतं, साडी घातली की जास्त स्वयंपाक उरकत नाही, गाऊनवर म्हणजे पटकन स्वयंपाक उरकतं. आणि मधल्या ह्याच्यात लगेच चहा ठेवून घेतला, कारण चहाही घेतला नव्हता आणखीन. आणि आता देवाची पूजा राहिलेली आहे तर तीसुद्धा करून घेते. तर बघा अशा पद्धतीनं आपल्याला देवाला आज नैवेद्य नसतो. पितृपंधरवड्यामध्ये फक्त आपल्या पितरांनाच नैवेद्य असतो, वरती घास असतो, फोटो वगैरे पितरांचे फोटो असतील तर आजच्या दिवशी आवर्जून फोटो पूजावे, फोटो पुढे नैवेद्य दाखवावा, हार फुले व्हावी. कारण हे दिवस हा म्हणजे हा पितृपंधरवडा जो आहे तो हा फक्त आणि फक्त पितरांसाठी असतो. त्याच्यामुळे त्या पौर्णिमेपासून ह्या आमुषापर्यंत हे जो पितृपंधरवडा आहे ह्याच्यामध्ये आपल्याला पितरांची सेवा करण्याचा एक का कालावधी दिलेला असतो. तिकडे पूजा वगैरे झालेली आहे, सकाळची वेळ आहे आणि बघू शकताय वातावरण आणि घरामध्ये सूर्यदेवतांचं दर्शन झालेलं आहे. अक्षरशः खूप दिवसांनी, आठ दिवस झालं पाऊसच चालू आहे आणि ऊन बघा इतकी सकाळची वेळ आहे आणि इतकं छान असं मस्त ऊन पडलेलं आहे. तर बघा आमच्याकडे प्राणी भरपूर आहेत, <laughs> प्राण्याला काहीच कमी नाही, इतके प्राणी आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, दररोज एक नवीन वेगळा पाहायला मिळतो. तर लगेच तुळशीची पूजा वगैरे सुद्धा करून घेतली आणि त्यानंतर बाकीच्या कामाला सुरुवात केली. तर इकडे खीर शिजलेली आहे. तर बघा ही खीर जी आहे ती डीमार्टमधून पाकिट आणलं होतं आयत्याच खिरीचं, कारण आता कोण खीर वगैरे मिक्सरला सडत वगैरे बसायचं म्हणून आयतीच पाकिट आणलं होतं. आणि ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे विलायची, गूळ आणि ओलं खोबरं. एक नारळ होता तो नारळ फोडला, गूळ टाकला आणि विलायची पावडर टाकलेली आहे आणि मस्त अशी खीर झालेली आहे. अर्धा किलोचं पाकिट होतं त्याच्यामुळे खीरसुद्धा भरपूर आणि छान मस्त मऊ छान शिजली की खीर चांगली होते. इकडे सुद्धा पुरण शिजलेलं आहे, या पुरणामध्ये सुद्धा गूळ टाकलेला आहे आणि अशा पद्धतीनं झटपट असा स्वयंपाक बनवून घेतला. अगदी दोन तासामध्ये माझा एवढा सगळा स्वयंपाक झालेला होता. एक ताई मदतीला आली होती.
त्या आल्यानंतर त्यांनी तळण तळू लागले आणि पोळ्या त्यांनी लाटून दिल्या. गौरी गणपतीच्या वेळेससुद्धा बघा गौरी जेवायच्या दिवशीसुद्धा त्या आल्या होत्या आणि त्यांनी मला पोळ्या करून दिलत्या. तर इकडे गवारी भेंडीची भाजी एकत्रच मिक्स भाजी करून घेते, कारण वेगळी वेगळी पण करतात, तशी एकत्रसुद्धा करतात. तर बघा मी एकत्र कशी करते आणि खूप चांगली होते, अजिबात भेंडी चिकट वगैरे होत नाही. तर इकडे मोहरीची फोडणी द्यायची आणि भेंडी आणि गवारी ही मिक्स भाजी करायची. त्याच्यासाठी हिरवी मिरची, लसूण, आलं, कोथिंबीर सगळं वाटून घेतलेलं वाटण आहे, एक चमच्याभर टाकायचं आणि तेच वडीलासुद्धा टाकायचं. यासाठी सगळं वाटणसुद्धा वाटून घेतलं होतं. लाईटीचासुद्धा खूप प्रॉब्लेम आहे, लाईटसारखं ये जा वगैरे करत होती, त्याच्यामुळे हे वाटून घेतलेलं वाटण टाकलं तेलामध्ये आणि थोडंसं परतून घेतलं, त्याच्यामध्ये हळद टाकली आणि मग गवारी धुवून टाकली आणि त्यानंतर गवारी थोडीशी वापलत आली की त्यानंतर भेंडी टाकायची. तर इकडे बघा गवारी टाकलेली आहे आणि गवारी भेंडीची भाजी वेगळी वेगळीसुद्धा करू शकता, पण मी एकत्रच करत असते. कुठं एकाच कढईत दोन्ही भाज्या मग एकत्रच करते, कारण सगळे वाटण जे आहे ते एकत्रच टाकावं लागतं. तर इकडे बघू शकता भेंडीसुद्धा टाकून घेतली आणि मस्त अशी भाजी झालेली आहे. अजिबात चिकट वगैरे होत नाही. काही काही जणांची भेंडी अशी जरी केली तरी चिकट होते आणि तशी जरी केली तरी चिकट होते. तरी मी कशी जरी केली तरी माझी पद्धत करण्याची अशीच आहे, त्याच्यामुळे भाजी अजिबात चिकट होत नाही. जास्त वेळ छान असं मस्त परतत राहायचं आणि परतलं की अजिबात चिकट वगैरे होत नाही. इकडे आमटी उकळलेली आहे, आमटीला फोडणी दिली होती आणि आमटीसुद्धा झालेली आहे. तर असं तिन्ही शिगड्यांवरती वन टाईम स्वयंपाक केलेला होता, त्याच्यामुळे दोन तासामध्ये माझा स्वयंपाक झाला, नाहीतर मला तसा खूप वेळ गेला असतो. आणि हे सगळं दुकान बघत बघत आहे. एक अर्धी वस्तू बनवून झाली की दुकानाकडे जावं लागतं, एक अर्धं गिऱ्हाईक येतं. तर इकडे हळद मीठ टाकून घेतलं आणि थोडंसं खोबरं ओलं वाटलेलं होतं ते ते सुद्धा टाकलं. शेंगदाण्याचं कूट टाकलं तरी चालतं, नाही टाकलं तरी चालतं. तर इकडे छान भेंडीची आणि गवारीची भाजी मस्त बनवून तयार आहे. बघू शकताय तुम्ही, अजिबात भेंडी चिकट वगैरे झालेली नाही, भाजी तयार झालेली आहे. आणि आता घातली मी साडी आणि मग त्या ताई आल्या, आम्ही दोघींनी मिळून पोळ्या लाटून घेतल्या, त्यांनी लाटल्या आणि मी भाजल्या. तर पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटल्यानंतर किचन ओट्यावरती इतका राडा होतो, इतका पसारा होतो की विचारूच नका. इतकी भांडी निघतात आणि भांडी तर बघा मी वरच्यावर वरच्यावर जशी पडेल तशी भांडी घासून घेतली. कुकर लगेच घासून घेतला, डाळ शिजली की कुकर घासून घेतला, चहा पाण्याची भांडी घासून घेतली. असं जसं जसं होईल तसं सगळी भांडी जी आहे ती लगेच घासून घेतली. इकडे पोळ्या झालेल्या आहेत चालू, पोळ्या करायला घेतल्या आणि पोळ्या छान छान मस्त अशा टम्म फुगल्या. आणि ह्याच्यापेक्षासुद्धा गौरीच्या वेळेस पोळ्या खूप सुंदर झाल्या होत्या आणि त्या मस्त पोळ्या लाटतात आणि आता दरवेळेस त्याच असतात, त्याच्यामुळे मलाच सगळा स्वयंपाक येतो. पण काय होतं, मला दुकानामुळे उरकना झाले आता, नाहीतर पहिलं मी सगळा स्वयंपाक एकटी करायची. पण आता काय होतं, कोण ना कोण गिऱ्हाईक येतं, सारखं गिऱ्हाईक येत राहतं.
त्याच्यामुळे एकटीला स्वयंपाक उरकत नाही आणि खूप एकटीची धावपळ होते आणि उभा राहून स्वयंपाक करायचं, पाय दुखतो, दुकानात येरझाऱ्या घालायला पाय दुखतो असं होतं. इकडे स्वयंपाक पूर्ण बऱ्यापैकी झालेला आहे, फक्त पोळ्या लाटायच्या पाठीमागं ठेवल्या होत्या आणि नैवेद्यसुद्धा करून घेतले आणि पोळ्या भाजत भाजत मी नैवेद्यसुद्धा भरले. म्हटलं एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ ते आलं की लगेच नैवेद्य दाखवायला येतो. नैवेद्य भरायला घेतला आणि सगळं जवळ समोरच घेतलं, म्हणजे समोर घेतलं म्हणजे एखादी वस्तू राहू शकते, त्याच्यामुळे सगळं खाली घेतलं, जवळ घेतलं किचन ओट्यावरती आणि सगळं जे जे आहे ते सगळं नैवेद्यावरती भरायला चालू केलं, कारण एखादी वस्तू राहू शकते, त्याच्यामुळे घाई गडबड असली की असं होतं, त्याच्यामुळे सगळं समोर घेतलं आणि मग हे करायला हे सुरुवात केली. आणि बघा मला पहिल्यापासून अशी सवय आहे हे काम करत करत ते काम करायचे, त्याच्यामुळे मी बाकीचा सकाळचा स्वयंपाकसुद्धा तिन्ही शेगड्यांवरती हे कर ते कर सगळं केलं. आतासुद्धा पोळ्या भाजायच्या चालू आहेत, एकीकडे नैवेद्य भरायचा चालू आहे आणि ते लगेच आले होते, त्याच्यामुळे नैवेद्यसुद्धा लगेच भरून घेतला. अकराची वेळ आहे, अकरा वाजता सगळा नैवेद्य वगैरे तयार झाला. इकडे भातावरती आमटी घालते आणि खिरीवरती तूप घालते, दूध घालते. तर असं सगळं पूर्ण नैवेद्य तयार करून घेतल्यानंतर कुरडई पापडी राहिली होती, पापड वगैरे घालून घेते. आणि बघा अशा पद्धतीनं छोटे छोटेच नैवेद्य करायचे, कारण आता हल्ली कावळेसुद्धा जास्त नाही आहेत. कारण काय होतं, कावळे असते, पहिले पूर्वी कावळे असायचे, वरती नैवेद्य ठेवला की कावळे खाऊन जायचे, पण आता कावळ्यांपेक्षा कबुतरं जास्त आहेत, त्याच्यामुळे छोटे छोटेच अगदी नैवेद्य केले आणि ते सगळं त्याच्यावरती सामान बसेल एवढे नैवेद्य केले आणि वरती आता ठेवून द्यायचे, फोटोसमोर ठेवायचे. आणि त्यानंतर घेतलेले आहेत बघा जेवायला ताटं वाढायला. तर इकडे नैवेद्य भरून झाला, त्यानंतर जेवायला ताटं वाढायला घेतली. आता सध्याच आम्ही चौघंच होतो जेवायला, ते ते दोघं आणि आम्ही दोघे. तर तोपर्यंत आता चारच ताटं वाढून घेतली, सध्या तर त्यांची तीनच ताटं वाढली, त्यानंतर मी जेवले, कारण त्यांच्याबरोबर जेवणं आपण योग्य नाही, त्याच्यामुळे ह्या तिघांना जेवायला बसवलं अगोदर आणि त्यानंतर मग मी जेवायला बसले. आणि त्यानंतर दुपारनंतर मग हळूहळू जसे जे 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 येतील ते ते जेवून निघतात. असं होतं. गावाकडं आलं तर गेल्या वर्षी बघा पन्नास साठ लोकांचा स्वयंपाक केला होता. रात्रीपर्यंत ये येतात, जेवण करतात, ज्यांच्या वेळेनुसार ज्यांना वेळ मिळेल तसं तसं लोकं येतात. तर असं असतं भावकीचं काम असतं गावाकडे, असंच असतं, एकूण एकाच्यात स्वयंपाक करायला जाणं, जेवायला जाणं असं असतं बघा गावाकडं. इकडे जरा जास्त आपण शहरात राहिलं की कोणी येत नाही, लांब पडतं यायला जायला, त्याच्यामुळे. त्या ताटं वाढेपर्यंत माझी थोडीशी कढी राहिली होती करायची, कारण कढी पाठीमागं का राहिली, दहीच आणलं नव्हतं, त्याच्यामुळे कढी राहिली होती करायची. त्यांना म्हटलं तुम्ही ताटं वाढताय तोपर्यंत मी कढी करून घेते आणि कढीची सगळी तयारी करून घेतली होती, कढीच पाठीमागं राहिली होती नैवेद्यावरती सुद्धा, त्यामुळे मी कढी केली आणि पटकन नैवेद्यावरती ठेवली आणि नैवेद्य दाखवायला लावला ह्यांना. असं झटपट असा स्वयंपाक केला पितरांचा आणि सासऱ्यांना छान असं जेवू घातलं. आणि खरंच बघा हे पंधरा दिवस खूप महत्त्वाचे असतात. ह्याच हे जर आपण व्यवस्थित हा पवित्र पंधरवड्यामध्ये आपल्या पितरांची सेवा केली, पितरांचा मानपान केला तर आपल्या लेकराबाळांना सुख लागतं, पितृदोष कधीही लागत नाही. त्याच्यामुळे हे पंधरा दिवस खूप महत्त्वाचे असतात. आणि जरी तिथी माहिती नसेल तर त्यांनी आमुष्यालासुद्धा केलं तरी चालतं. असं असं नाही सर्व पितरी आमुषा असते त्या दिवशीसुद्धा ज्यांना आपल्या पितरांचं तिथी माहिती नाही त्यांनी आवर्जून असं करावं. आणि आजच्या दिवशी दही भाताचासुद्धा नैवेद्य दाखवला जातो. तिकडे बघा सकाळीच दही भाताचा नैवेद्य दाखवला जातो. आणि सर्व पितरी आमुषा दिवशीसुद्धा बघा आळणी भात करायचा, त्याच्यामध्ये दही घालायचा आणि घराच्या सगळ्या बाजूनी जे आहे ते दही भात शिंपडायचा आणि वरती एका डिशमध्ये दही भात ठेवायचा. त्याच्यामुळे आपले पित्रसुद्धा आजसुद्धा जर आपलं तिथीमितीला काय चुकलं माकलं असेल तर त्या दिवशीसुद्धा आपले पित्र ते दही भाताचा नैवेद्य खाऊन संतुष्ट होतात आणि आपल्याला चांगला आशीर्वाद देतात. त्याच्यामुळे आपल्याला हे सगळं करायचं असतं. आपल्या मुलाबाळांना आपल्या संसारामध्ये यश यावं, आपल्या मुळा मुलाबाळांना शिक्षणामध्ये यश यावं, मुलाबाळांची लग्न व्यवस्थित व्हावी यासाठी आपल्याला पितृ पंधरवड्यामध्ये पितरांची सेवा करायची असते. वडील असतील, सासरे असतील, तर आपल्या आजं सासरे असतील तर जे जे आपल्या कुळातले गेलेले असतात त्यांच्यासाठी हे हा दिवस असतो. ज्यांना आपण जेवायला सांगितलेलं असतं तर त्यांचे पाय धुवायचे असतात. त्यांचे पाय धुवून त्यांचं दर्शन घ्यायचं आल्या आल्या आणि त्यानंतर त्यांना घरात बोलवून जेवू घालायचं, मानसन्मान करायचा असतो. म्हणजे आपल्या पितरांचा केल्याप्रमाणे असतं बघा. त्याच्यामुळे त्यांचे पाय धुवायचे, त्यांना गंध लावायचा, त्यांचा मानसन्मान करायचा, घरी आल्यानंतर जेवायला वगैरे घालायचं. आणि अशा पद्धतीनं पितरांची सेवा आपली केली केलेली पित्र मान्य करतात आणि संतुष्ट होऊन आपल्याला आशीर्वाद देतात. इकडे हे तिघं जेवायला बसलेले आहेत. आता मी ह्यांना हळदी कुंकू लावून घेते. त्यानंतर पितरांच्या पाया पडायचं, हळदी कुंकू लावून त्यांच्या पाया पडायचं. म्हणजे कसं आपलं काही चुकलं असेल तर आपण क्षमा याचना करायची असते. ही दर्शन घ्यायचं, आपल्याला आशीर्वाद मिळतो. आणि मुलं बाळं असली तर बघा मी त्यांचंसुद्धा सगळं हे करून घेत असते. आता सध्या मुलं कोणीच नाहीत, आम्ही दोघंच आहोत त्याच्यामुळे. तर इकडे आशीर्वाद घेतला सासऱ्यांना, म्हटलं लेकाचे भरपूर भरभराटी होऊ द्यात, मुलाबाळांना चांगलं यश, चांगली बुद्धी, चांगलं आरोग्य येऊ द्यात, लाभू द्यात. आता हे सगळे मला ओरडत होते, तू पण जेवायला बस, तू पण जेवायला बस. आम्ही चार चार घास खाऊन झालेले आहेत. पण कसं आहे, पूर्वांपासूनच बघा सासू सासरे जेवल्याशिवाय घरातल्या सुनाबाळा जेवत नसायच्या, मोठे वडीलधारी जेवल्याशिवाय आपल्याला जेवता येत नसायचं. आणि आपण कसं लगेच परंपरा मोडायची, त्यांच्या पण पंक्तीला आपण बसायचं. त्यानंतर त्या ताईचा मानसन्मान केला, हळदी कुंकू लावून ओटी भरली.
चुडे, ब्लाऊज पीस, साडी असं सगळं देतात. तर बघा साडी आत्ता काही नाही, पण ज्यावेळेस आकिती असते त्यावेळेस आकितीला साडी असते. आणि आत्ता ब्लाऊज पीस आणि जे चुडे असतात ते चुडे देऊन ओटी भरून घेतली. आणि अशा पद्धतीनं आज आमचे पित्र झालेले आहेत. तर चला तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.